जय शिवराय मित्रांनो, आज या ठिकाणी सगळे आंबेगाव तालुक्यातील मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी काळबादेवीला ज्या हुतात्मा बाबू गेणू सैद आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र यांनी ज्या जागेवर बलिदान दिले, आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात होत असलेला आझाद मैदानला गेले 3 दिवस भव्य असा आंदोलनाचा मोर्चा चालू आहे आणि आंबेगाव तालुक्याचे या ठिकाणी सर्व रहिवासी, या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र ज्यांनी इंग्रजांच्या काळात देश स्वतंत्र होण्यासाठी याच जागेवर आपलं बलिदान दिलं, देश स्वतंत्र होण्यासाठी मदत केली, तर त्या हुतात्म्याला अभिवादन करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील तर या ठिकाणी हुतात्मा बाबू गेणू यांच्या जन्मगावचे, तालुक्याचे सर्व कार्यकर्ते हुतात्मा बाबू गेणू यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि हुतात्मा बाबू गेणू यांना आम्ही प्रार्थना करतो की या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन लवकर यश येऊ दे आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू दे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय. जय शिवराय.
बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी 12 डिसेंबर 1930 रोजी याच चौकामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे विदेशी कपड्याची होळी करण्यासाठी हुतात्मा बाबू गेणून आपलं देह अर्पण मँचेस्टर कपड्याने भरलेल्या ट्रकच्या समोर केलं आणि हुतात्मा बाबू गेणू अमर झाला. हुतात्मा बाबू गेणूच्या स्वातंत्र्याने, हुतात्मा बाबू गेणूच्या रक्त सांडण्याच्या माध्यमातून, अशा अनेक हुतात्म्यांच्या त्यागातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. परंतु या देशाच्या मिळालेल्या स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्याचं सुराज्य होण्यासाठी, या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना न्याय मिळण्यासाठी, त्यांना आरक्षण मिळण्यासाठी हुतात्मा बाबू गेणू प्रमाणेच एक मोठा त्याग करून महाराष्ट्राचे, आपल्या अंतरवाली सराटीचे, जालना जिल्ह्यातील मनोजदादा जरांगे हे या ठिकाणी आपल्याला न्याय मिळावा, आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या प्राणांतिक उपोषणाला सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातून हजारो तरुण युवक या ठिकाणी आलेले आहेत. आणि प्रामुख्याने आज आम्ही हुतात्मा स्मारकाच्या तिथं बाबू गेनूचं जिथं बलिदान झालं त्या चौकामध्ये येऊन त्यांच्या पुण्यस्मृतीला अभिवादन करून हुतात्मा बाबू गेनूला एक अभिवादन करून मनोजदादा जरांगे यांच्या या लढ्याला यश मिळावं अशी मी अपेक्षा करतो. मनोजदादा जरांगेंचा, मनोजदादा आगे बढो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.